नमस्कार मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मार्केटमध्ये सध्याला जे दोन महत्त्वाचे बदल येऊ घातलेत ना, त्या बदलांविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता जे महत्त्वाचे दोन बदल येऊ घातलेले आहेत ते कोणते आहेत, तर त्यामधला पहिला बदल आहे की लॉट साईजमध्ये वाढ होणार आहे. काय होणार आहे, तर लॉट साईजमध्ये वाढ होणार आहे. आणि दुसरा जो बदल आहे तो आहे weekly expiry बॅन होणार आहे. म्हणजे ज्या काही इंडेक्सच्या weekly expiry होत्या, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, त्या आता तुम्हाला बंद होताना पाहायला मिळणार आहे. मग आता आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की या दोन्हीही गोष्टींचा इम्पॅक्ट तुमच्या ट्रेडिंगवरती, खास करून ऑप्शन ट्रेडिंगवरती, मग तुम्ही रिटेलर असाल किंवा थोडे ॲडव्हान्स म्हणजे प्रोफेशनल ट्रेडर ज्याला म्हणतो त्या पद्धतीने तुम्ही असाल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला याचा काय फायदा होऊ शकतो, याचं काय नुकसान होऊ शकतं आणि तुम्हाला काय ॲडजस्टमेंट करावा लागू शकतात तुमच्या ट्रेडिंग स्टाईल जे आहे त्याच्यामध्ये, ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आपण एका एका गोष्टीवरती त्याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ती आहे लॉट साईज. आता खूप सारे इंडेक्स जे होते ना, त्यांची लॉट साईज खूप छोटी केलेली होती. गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलं तर दोन चार वर्षांमध्ये लॉट साईज खूप कमी केलेली होती, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्ट साईज कमी झालेली होती आणि ट्रेडिंग करणं सोपं झालेलं होतं नवीन ट्रेडर्सला. पण सध्या आपल्याला काय पाहायला मिळते की ती वाढलेली आहे. पण त्या अगोदर लॉट साईज म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. लॉट साईज म्हणजे काय की कोणत्याही कॉन्ट्रॅक्टमध्ये किती मिनिमम युनिट किंवा शेअर तुम्ही ट्रेड करू शकता, याला लॉट साईज म्हटलं जातं. आणि मग आता ती प्रत्येकाची लॉट साईज वेगळी होती. अगोदरची जी लॉट साईज होती ना ती किती आहे, किती होती आणि आता नवीन लॉट साईज किती असू शकते हे आपण पाहणार आहे. तर पहिली जी लॉट साईज होती ना याच्या अगोदर किंवा आत्तापर्यंत सुद्धा जे ज्याच्यावरती कामकाज तुम्ही करताय, तर निफ्टीची लॉट साईज होती पंचवीस, जी की नवीन होणार आहे पंच्याहत्तर. बँक निफ्टीची जी पंधरा होती ना ती आता बनणार आहे तीस. फिन निफ्टी जी पंचवीस होती ती पासष्ट आहे. तुम्ही इथे पाहू शकता मिडकॅप पन्नासची एकशे वीस आणि सेन्सेक्स दहाची पंचवीस. बाकी बँकेक्स आणि सेन्सेक्स फिफ्टी आहे ना तीही याच प्रमाणामध्ये वाढताना तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता याचा परिणाम काय होऊ शकतो, पण जे घडतंय ते कशामुळे घडतंय, तर कॉन्ट्रॅक्ट साईज वाढवल्यामुळे. सेबीने जे काही सर्क्युलर रिलीज केलेलं आहे ना त्यामध्ये हे क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की जी कॉन्ट्रॅक्ट साईज आहे, आत्ताची निफ्टीची कॉन्ट्रॅक्ट साईज जर तुम्ही पाहिली तर ती सहा पॉईंट दोन लाखाच्या आसपास आहे. मी ऑन अन ॲव्हरेज सांगितलं. आता ही कॉन्ट्रॅक्ट साईज तुम्ही कशा पद्धतीने फाइंड आउट करू शकता, तर सध्याची लॉट साईज आहे पंचवीस आणि निफ्टी जे आहे ते कामकाज कर करत आहे चोवीस आठशेच्या आसपास किंवा चोवीस नऊशे, म्हणजे ही येते सहा पॉईंट दोन लाखाच्या आसपास. पण जर हेच लॉट साईज आता पंच्याहत्तर होताना तुम्हाला पाहायला मिळाली तर तुमची कॉन्ट्रॅक्ट साईज जवळजवळ साडे अठरा लाखाच्या आसपास जाते आणि नवीन सर्क्युलरनुसार जी कॉन्ट्रॅक्ट साईज आहे ती पंधरा ते वीस लाखाच्या मध्ये असली पाहिजे असं सेबीचं म्हणणं आहे किंवा जे नवीन सर्क्युलर आलेलं आहे त्याचं म्हणणं आहे. आता याचा परिणाम काय होऊ शकतो ते आपण पाहूयात. हे तुम्ही एकदा चेक करून घ्या की कॉन्ट्रॅक्ट साईज आणि लॉट साईजमध्ये कशा पद्धतीचा बदल आता इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हा हा बदल लगेच होत नाही आहे, हा बदल जानेवारीपासून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता याचा परिणाम काय होऊ शकतो, सुरुवातीला जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुमच्यावरती काय परिणाम होऊ शकतो पहा. ऑप्शन बायर आणि ऑप्शन सेलरवरती थोडे वेगवेगळे परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर बायरवरती याचा काय परिणाम होईल की तुम्हाला खर्च जास्त पडणार आहे. म्हणजेच आता सपोज तुम्ही एखादा ॲट the मनीचा ऑप्शन शंभर रुपयांना खरेदी करत आहात, उदाहरणासहित पाहूयात, शंभर रुपयांना खरेदी करत आहात, लॉट साईज आहे पंचवीस, तर आत्ता तुम्हाला त्याच्यासाठी जे प्रीमियम लागणार आहे ते आहे सात अडीच हजाराचं. आत्ता अडीच हजाराचं प्रीमियम तुम्हाला लागू शकतं ॲट the मनीचा, जर तुम्ही कोणताही कॉल किंवा पुट ट्रेड करत असाल, ऑप्शन ट्रेड करत असाल. पण जर नवीन जी काही लॉट साईज इंट्रोड्यूस होणार आहे ती असणार आहे पंच्याहत्तर, म्हणजे आता तुम्हाला ती लागणार आहे साडेसात हजाराचं मार्जिन तुम्हाला लागणार आहे, म्हणजे साडेसात हजाराचे रिक्वायरमेंट तुम्हाला असणार आहे. मग याचा परिणाम काय होऊ शकतो? तर सध्याला तुम्हाला जर अडीच हजारात मिळतोय आणि तुम्ही दहा पॉईंटचा किंवा पंधरा पॉईंटचा स्टॉप लॉस घेऊन काम करताय तर दहा पॉईंटमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त एक लॉटचा विषय आपण करतोय तर अडीचशे रुपये पंधरा पॉईंटचा असेल तर त्या प्रमाणामध्ये साडेतीनशे ते चारशे रुपयांचा लॉस तुम्हाला एका लॉटवरती पाहायला मिळू शकतो. पण हेच जर प्रीमियम वाढले तर तुमचा जो स्टॉप लॉस आहे तो साडेसातशे ते हजार या घरात जाताना पाहायला मिळणार आहे. म्हणजे पहिली गोष्ट काय होऊ शकते, एकतर तुमचा खर्च वाढणार आहे, म्हणजे तुमच्या कॅपिटलची रिक्वायरमेंट जी आहे ती वाढणार आहे. दुसरे, तुमच्या रिस्कमध्ये वाढ होताना पाहायला मिळणार आहे. हे झालं फक्त ऑप्शनसाठी. पण जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टवरती विचार केला तर नॉर्मली तुम्ही एक पर्सेंटचा स्टॉप लॉस घेऊन चालतात, मोठे ट्रेडर जे असतील ते एक पर्सेंटचा स्टॉप लॉस घेऊन चालतात. सध्याला जर तुम्ही पाहिलं तर सहा लाखाची कॉन्ट्रॅक्ट साईज आहे, म्हणजे एक पर्सेंट तुम्ही सहा ते सात हजाराचा स्टॉप लॉस घेऊन चालू शकता. पण जर हीच कॉन्ट्रॅक्ट साईज साडे अठरा लाखापर्यंत किंवा मोटामोटी तुम्ही अठरा लाख पकडून चाला, जर अठरा लाखाची लॉ कॉन्ट्रॅक्ट साईज होती आहे तर तुमचा स्टॉप लॉस अठरा हजाराच्या ते वीस हजाराच्या आसपास जात आहे. म्हणजे तुमची जी काही रिस्क आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ होताना पाहायला मिळू शकते. आता याचा परिणाम सेलर्सवरती काय होऊ शकतो? सेलर्सला खूप जास्त मार्जिनची रिक्वायरमेंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे बायरला जेवढा परिणाम होणार आहे ना त्यापेक्षा जास्त सेलर्सवरती, खास करून जे नवीन सेलर्स मार्केटमध्ये आलेले आहेत त्यांचा खूप मोठा परिणाम त्यांच्या ट्रेडिंगवरती हा पाहायला मिळू शकतो. का तर सध्याला जर तुम्ही पाहिलं तर सेलरला एक लॉट सेल करण्यासाठी, मी निफ्टीच्या विषयी बोलतोय, बाकी तुम्ही त्याप्रमाणे कॅल्क्युलेट करा, तर निफ्टीमध्ये सध्याला जर तुम्हाला एक लॉट सेल करायचे तर सत्तर हजाराच्या आसपास कॅपिटल रिक्वायरमेंट आहे. पण हेच जेव्हा नवीन लॉट साईज इंट्रोड्यूस होईल तर हेच रिक्वायरमेंट तुमची जवळजवळ दोन लाख बारा हजार किंवा दोन लाख दहा हजार, दोन लाख पंधरा हजार या दरम्यान पोहोचताना पाहायला मिळणार आहे. याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं रिटेल ट्रेडर्सना खूप फटका बसणार आहे, ते मार्केटमधून जवळजवळ बाहेर पडण्याच्या दिशेने जाणार आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त भांडवल आहे त्याच्यावरती किंवा ते इथे काम करू शकतात, रिटेल ट्रेडरचा थोडाफार परिणाम होऊ शकतो. आणि याचा दुसरा महत्त्वाचा परिणाम काय होणार आहे तर जे मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी आहे ती कमी होताना तुम्हाला पाहायला मिळू शकते, कारण का खूप सारे जे प्लेयर्स आहेत ते बाहेर पडतील आणि मग त्याच्यामुळे जे सेलर्स आहेत ऑलरेडी सेलर्सची लॉट साईज वाढल्यामुळे किंवा कॉन्ट्रॅक्ट साईज वाढल्यामुळे त्यांना जे काही मार्जिन लागते ते वाढल्यामुळे सेलिंग कमी होईल आणि त्याच्यामुळे नवीन लोकांना बाईंग करण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा परिणाम कोणावरती होणार आहे, जे हिरो झिरो ट्रेडर आहेत, नॉर्मली हिरो झिरो ट्रेडरसाठीच किंवा ती जी सट्टेबाजी चालली होती ना त्यामुळेच हे बदल आलेले आहेत, परंतु हिरो झिरो ट्रेडरला खूप मोठा फटका याने बसू शकतो. कारण का सध्याला तुम्ही अगदी दीड ते दोन हजार कॅपिटल घेऊनसुद्धा एक चांगला ट्रेड किंवा एक मोठा ट्रेड एक्सपायरीला इनिशिएट करू शकत होता. परंतु आता ही रिक्वायरमेंट तुमची पाच ते सहा हजारावरती जाणार आहे, अगदी छोट्या प्रीमियमचे जरी तुम्ही खरेदी केले, आणि मग तेवढी मोठी रिस्क वाढणार आहे. त्याच्यामुळे हिरो झिरो ट्रेडिंगमध्ये थोडाफार बदल होऊ शकतो किंवा ते कमी होऊ शकतात. ती एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे तो बदल होणं अपेक्षित होतं. लॉट साईजमुळे हा परिणाम होऊ शकतो. आता दुसरं, जी weekly expiry आहे त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे पाहूयात. Weekly expiry म्हणजे काय, तर आत्तापर्यंत काय होत होतं, प्रत्येक आठवड्याला एक सेपरेट एक्सपायरी तुम्हाला पाहायला मिळत होती. प्रत्येक आठवड्याला म्हणण्यापेक्षा प्रत्येक दिवशी एक एक्सपायरी होती. प्रत्येक इंडेक्सची weekly expiry होती. म्हणजे बँक निफ्टी होती बुधवारी, मिडकॅप आहे, फिन निफ्टी मंगळवार, मिडकॅप सोमवार, निफ्टी गुरुवार, सेन्सेक्स शुक्रवार. आता हे सगळं बंद होणार आहे. एन एस सीने डिक्लेअर केलेलं आहे की त्यांची फक्त निफ्टीची weekly expiry राहणार आहे. बाकी मिडकॅप, फिन निफ्टी या ज्या एक्सपायरी आहेत आणि बँक निफ्टी या फक्त महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे. आणि त्यामध्ये काल परवा एक पुन्हा नवीन सर्क्युलर त्यांनी आणलेला आहे की महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा सोमवार मिडकॅप, मंगळवार फिन निफ्टी आणि बुधवार बँक निफ्टी न करता सगळ्यांची जत्रा एकाच दिवशी भरवणार आहे. म्हणजे महिन्याचा शेवटचा गुरुवार जो आहे ना त्याच दिवशी सगळ्यांची एकत्र जत्रा भरवणार आहे. म्हणजे सगळ्यांची जी मंथली एक्सपायरी आहे ना ती तुम्हाला मग गुरुवारी शेवटच्या पाहायला मिळणार आहे. आणि बी एस सीने सुद्धा तोच निर्णय घेतलेला आहे. त्यांची सगळ्यांची जी जत्रा आहे, बँक फिक्स असेल, सेन्सेक्स असेल किंवा सेन्सेक्स फिफ्टी असेल, ही मंगळवारी असणार आहे. म्हणजेच आता याचा परिणाम आपल्याला काय पाहायला मिळणार आहे की जे तुम्हाला रोज एक्सपायरी करायला मिळत होती आणि रोज झिरो झिरो करायला मिळत होते, ज्याच्यामुळे खूप मोठा परिणाम जे नवीन ट्रेडर आहेत किंवा ज्यांची कॅपिटल कमी आहे त्यांच्यावरती झाला होता. कारण का ती एक विशियस सायकल बनलेली होती. त्यांच्या काय होतं, रोज उठा, एक्सपायरी ट्रेड करा, लॉस करा, झोपा, पुन्हा उठा. याच्यामध्ये परिणाम काय होत होता, त्यांना विचार करायला सुद्धा वेळ मिळत नव्हता की आपण नक्की काय चुका करतोय. आता weekly expiry बंद झाल्यानंतर परिणाम काय होऊ शकतो, पहिला सगळ्यात महत्त्वाचा, आणि हे होणं गरजेचं होतं माझ्या माझ्या माहितीप्रमाणे तरी किंवा मला जे वाटते त्यानुसार तरी बदल व्हायला पाहिजे नव्हता. त्याचं पहिलं कारण होतं सट्टेबाजी. सट्टेबाजी सध्याला खूप वाढताना पाहायला मिळाली होती मार्केटमध्ये. म्हणजे त्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट होत होती, इन्व्हेस्टमेंट तर नाही म्हणता येणार त्याला, पण ट्रेडिंग होत होतं. त्याच्यामुळे तो एक चांगला परिणाम आपल्याला बायर्सवरती पाहायला मिळणार आहे. खूप सारे सट्टेबाजीची संधी आहेत त्या कमी होणार आहेत. दुसरं, याचा परिणाम काय होणार आहे, ज्या शॉर्ट टर्म स्ट्रॅटर्जीज होत्या, म्हणजे सुरुवातीला तुम्ही एका दिवसासाठी किंवा वीकली ऑप्शनसाठी ज्या स्ट्रॅटर्जी बनवत होत्या ना, त्या आता तुम्हाला बदलाव्या लागणार आहेत. आणि जी मार्केटची व्होलॅटिलिटी होती ना ती हळूहळू कमी होऊन मार्केट स्थिर व्हायला फायदा होणार आहे जी weekly expiry बंद झाल्यामुळे. खास करून बायरसाठी हा परिणाम तुम्हाला पाहायला मिळू शकतो. आता सेलरसाठी काय होणार आहे की त्यांना कंटिन्युअस हेजिंग करावं लागायचं, म्हणजे सेलर्सला प्रत्येक आठवड्याला त्यांची हेजिंगची पोझिशन चेंज करावं लागत होती, तर ती गरज जी आहे ना ती कमी होणार आहे. कारण का ती मंथली एका पोझिशन किंवा मंथली एका ऑप्शनने त्यांनी जर हेज पोझिशन केले तर त्यांना त्या पोझिशन महिनाभर घेऊन जाता येऊ शकतात. पण त्याचा सेलर्सला जो काही तोटा होणार आहे ना तो काय आहे की त्यांना प्रत्येक आठवड्याला जे प्रीमियम मिळत होतं, म्हणजे weekly expiry प्रत्येक, समजा तुम्ही बँक निफ्टीमध्ये करताय तर प्रत्येक बुधवारी तुमचा कोणता तरी ऑप्शन झिरो होत होता, म्हणजे तुम्ही जो ऑप्शन घेताय त्याचं प्रीमियम पूर्ण खायला मिळत होतं, पण आता ते होताना पाहायला मिळणार नाही. ही प्रीमियम इरोजन आहे किंवा पूर्ण प्रीमियम जे खायला मिळतंय ना ते तुम्हाला महिन्यातून एकदाच खायला मिळणार आहे. निफ्टीमध्ये नक्कीच तुम्हाला प्रत्येक वेळेस मिळणार आहे, पण ते आता वीकली एक्सपायरीमध्ये पाहायला मिळणार नाही. त्याचा परिणाम इथे थोडाफार होताना पाहायला मिळू शकतो, ज्याने की लिक्विडिटी सक होऊ शकते आणि थोडंफार ट्रेड कमी होण्याचा धोका आहे शॉर्ट टर्ममध्ये. लाँग टर्ममध्ये पुन्हा एकदा या दिशेने आपण जाऊ शकतो जे आहे त्या पद्धतीने. पहा, निफ्टीने काय केलेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की चार वर्षापूर्वी जिथे होतो ना, सेबीने आपल्याला तिथेच आणून उभं केलेलं आहे. म्हणजे पूर्ण गाव फिरला या चार वर्षामध्ये की weekly expiry आणल्या, लॉट साईज कमी केल्या, सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलं आणि पुन्हा जिथे आहे तिथेच उभं केलेलं आहे. म्हणजे जे सुरुवातीला होतं ना तेच चांगलं आहे असं त्यांचं आत्ता सध्या तरी म्हणणं आहे. मग आता याच्यामधून तुम्हाला काय फायदा आणि काय तोटा होऊ शकतो, म्हणजे याच्यामधून तुम्हाला पॉझिटिव्ह काय आहेत आणि निगेटिव्ह काय आहेत हे समजून घेऊयात दोन्हींचे एकंदर. आता याच्यामुळं फायदे जे महत्त्वाचे काय आहे ना, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्तबद्ध ट्रेडिंग ज्याला म्हणतो ना, डिसिप्लिन ट्रेडिंग सुरू व्हायला मदत होणार आहे. की डिसिप्लिनचं खूप जास्त महत्त्व होतं ट्रेडिंगमध्ये, जे की लोकांकडून दुर्लक्षित होत होतं, हे सगळ्यात महत्त्व आहे. दुसरं जे सट्टेबाजी आहे, म्हणजे खास करून हिरो झिरो ट्रेड ज्याला म्हणतो ना, ते कमी होण्यासाठी मदत होणार आहे आणि त्याच्यामुळे मार्केट जास्त स्टेबल राहण्याचा शक्यता आहे. आणि याच्यामुळे काय होऊ शकतो, जे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट आहे ना ती वाढण्यासाठी मदत होईल. आता सध्याला काय होत होतं, मोठे जे इन्स्टिट्यूशन्स आहेत ना ते प्रत्येक एक्सपायरीवरती प्लॅन करून ट्रेडिंग करत होते आणि त्याच्यामुळे व्होलॅटिलिटी खूप वाढत होती आणि त्यांचा जे इन्व्हेस्टमेंटकडे असणारा कल जो होता तो जे रिटेल ट्रेडर होते ना त्यांना सक करण्यात किंवा त्यांचं कॅपिटल ओढून घेण्याकडे थोडा जास्त दिसत होता. आता याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय होऊ शकतो की जे छोटे ट्रेडर्स आहेत ज्यांना आपण रिटेल म्हणतो ते थोड्या काळापुरते का होईना पण मार्केटमधून बाहेर जाण्याची शक्यता आहे, कारण का त्यांना आता कॅपिटल रिक्वायरमेंट खूप जास्त लागणार आहे. दोन गोष्टींमुळे कॅपिटल रिक्वायरमेंट वाढू शकतं त्यांचं. एक, लॉट साईज वाढल्यामुळे प्रीमियमची प्राईस वाढणार आहेत आणि त्यामुळे त्यांना जास्त इन्व्हेस्टमेंटची आवश्यकता पडणार आहे, तो एक झाला. आणि दुसरं, जे weekly expiry असल्यामुळे प्रत्येक आठवड्याला जो प्रीमियम फिरत होता ना ते फिरणार नाही, म्हणजे तुम्हाला एकदा घेऊन पूर्ण महिन्याभरासाठी वाट पाहावी लागेल आणि त्याच्यामुळे जी मुवमेंट आहे ती कमी होणार आहे. हा एक निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. आणि जे short term short term in the sense ट्रेडिंगमध्ये चार दिवसासाठी, दोन दिवसासाठी किंवा इंट्राडेमध्ये दोन तीन वेळा या पद्धतीची मुवमेंट होत होती ना ती कमी होऊ शकते. हा एक तोटा आपल्याला इथे पाहायला मिळू शकतो. बरं, मग आता याच्यामधून सावरण्यासाठीचे उपाय काय असू शकतात हे लक्षात घ्या. म्हणजे आता तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग याच्यामध्ये काय बदल करावा लागू शकतो हे एकदा थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचे बदल किंवा उपाय ज्याला म्हणू शकतो ना आपण ते काय असू शकतात, तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या रिस्क मॅनेजमेंटला तुम्हाला प्राधान्य द्यावं लागणार आहे. तर रिस्क मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे इथून पुढे, कारण लॉस साईज वाढणार आहे आणि weekly expiry बंद झाल्यामुळे तुमच्या प्रीमियममध्ये सुद्धा वाढ पाहायला मिळणार आहे. म्हणून तुमच्या रिस्क मॅनेजमेंटवरती तुमचा जास्तीत जास्त फोकस असला पाहिजे. हा पहिला पॉईंट आहे. दुसरं महत्त्वाचं काय आहे, लांबच्या कालावधीचं म्हणजे जे दूरचे ऑप्शन्स आहेत दूरचे ऑप्शन्स आहेत ना त्याच्यावरती आत्तापासूनच काम करायला हळूहळू सुरुवात करा.
म्हणजे हा एक बदल तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगमध्ये करावे लागणार आहे. म्हणजे जर सध्याला तुम्ही वीकली एक्सपायरीवरती काम करत आहात ना, तर एका एक्सपायरी आडचा एक्सपायरी ऑप्शन घेऊन पहा. सध्या तर आता ते सुरूच झालेलं आहे. खरं तर हा एक दीड महिन्यापूर्वी हा उपाय तुम्ही सुरू करायला पाहिजे होता, पण आत्ताही मंथली एक्सपायरीवरती काम करायला सुरुवात करणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात तुम्ही आत्तापासूनच करा. फक्त आता याचा एक परिणाम अजून सांगायचा राहून गेला आहे, माझ्या सांगताना विसरलो मी, तो लक्षात घ्या. आता काय होऊ शकतं, जर हा प्रश्नही तुम्हाला पडला असेल की आता अडीच हजारामध्ये खरेदी करतोय, नंतर साडेसात हजार लागणार आहे, मग हा प्रश्नही बऱ्याच जणांना पडू शकतो की मी आत्ता ए टी एम करतोय तर नंतरून ओ टी एम करू शकतो, म्हणजे आउट ऑफ the मनीचा ऑप्शन घेऊन मी ते अडीच हजारातच बसू शकतो. पण याने काय होऊ शकतं, तो ओ टी एमपर्यंत जर मार्केट पोहोचलं नाही, तुमच्या प्राईस ॲक्शन ज्या आहेत ना ती जर जस्टिफाय करत नसेल तर तुमचा ऑप्शन इरोड होईल हळूहळू आणि तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळणार नाही. कारण का तुम्ही जेवढा दूरचा घेताल तेवढी मुवमेंट कमी असणार आहे आणि त्याचा परिणाम एकंदरीत तुमच्या ट्रेडिंगवरती किंवा तुम्हाला लॉस होण्यात होऊ शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा उपाय काय आहे तुमच्याकडे, जर तुम्ही रिटेल ट्रेडर असाल, तुम्ही आता छोट्या कॅपिटलने काम करत असाल ना, तर स्विंग ट्रेडिंग किंवा इतर काही करून हळूहळू तुम्ही ना तुमचं कॅपिटल वाढवायला सुरुवात करा, कॅपिटल इन्क्रीज करायला सुरुवात करा आणि मग तुम्ही या हा जो बदल आहे ना त्याच्याबरोबर जुळवून घेऊ शकता. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो उपाय आहे किंवा पर्याय तुम्ही शोधू शकता तो काय आहे, तर इतर पर्याय शोधा. इतर पर्याय म्हणजे सध्या जर तुम्ही फक्त option trading करत असाल तर तुम्हाला बदल करून तुमच्या काही स्ट्रॅटर्जीज आहेत ना त्या बदल कराव्या लागतील. ज्या सुरुवातीच्या स्ट्रॅटर्जीज होत्या तुमच्या, म्हणजे स्प्रेड असतील, हेजिंग असतील, त्या आता हळूहळू थोडे बदल करून नवीन स्ट्रॅटर्जी डेव्हलप करावे लागतील. आणि दुसरं, तुम्ही स्विंग ट्रेडिंग आहे किंवा फ्युचर ट्रेडिंगमध्ये जर तुम्हाला काही स्ट्रॅटजी यूज करता येत असतील तर ते पाहू शकता, किंवा ई टी एफ वगैरे जे आहेत ना त्यामध्ये तुम्हाला थोडंफार ट्रेडिंग सुरू करावं लागणार आहे. आता या सगळ्याचा एक अजून मोठा परिणाम जो मी मध्ये सांगितलं ना, एक मुद्दा म्हणून शेवट ठेवलेला आहे, तो सगळ्यात मोठा परिणाम काय असू शकतो, जे आत्ता सांगितलं ना इतर पर्याय, तर या इतर पर्यायाच्या नादामध्ये आता खूप सारे लोक फॉरेक्स ट्रेडिंग आहे, क्रिप्टो ट्रेडिंग आहे किंवा इतर कलर ट्रेडिंग वगैरे या गोष्टी आहेत ना, तिकडे वळण्याचा धोका वाढलेला आहे. तुम्हाला आता याच्या दृष्टीने खूप सारे प्रलोभनं दाखवले जातील, फ्रीमध्ये डिमॅटर्स म्हणजे त्यांचे जे अकाउंट आहेत ते दिले जातील, डिस्काउंट दिले जातील, परंतु शेअर मार्केट हेच सेफ आहे बाकीच्यांच्या तुलनेमध्ये. तिकडे इलिगलही आहे बऱ्याच गोष्टी, त्याचा खूप जास्त परिणामही तुम्हाला पाहावा लागू शकतो. त्याच्यामुळे त्याच्यापासून काही दिवस तरी स्वतःला, जोपर्यंत तुम्ही इकडे ॲडजस्ट होत नाही, स्वतःला तिकडून वाचून ठेवण्याचा प्रयत्न करा. जर आता याच्यामध्ये काही तुम्हाला इतर अगदी डिटेल माहिती म्हणजे वीकली एक्सपायरीवरती डिटेल माहिती, सध्याला फक्त निफ्टीची weekly expiry आहे, बाकी तर ऑलरेडी बंद झालेले आहेत. लॉट साईज जानेवारीपासून सुरू होतील, जानेवारी फेब्रुवारी ज्या काही डेट आहेत तुम्ही ते एकदा चेक करून घ्या, तेव्हा सुरू होतील. मग त्याच्यामध्ये कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे किंवा आता जो बदल होतोय ना त्यामध्ये ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काय बदल करायला पाहिजे याची एक ट्रेडिंग सि सिरीज पाहिजे असेल तर तसं कमेंटमध्ये कळवा, ती लवकरात लवकर घेऊन येण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच याला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि कीप ट्रेडिंग.